सत्तर वर्षांचा काळ लोटला तरी अजूनही असंघटित कामगारांचे प्रश्न मिटलेले नाहीत. या घटकांचं भवितव्य अजूनही अंधारातच आहे, असं मत बहुजन असंघटित कामगार आघाडी संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट किशोर कांबळे यांनी व्यक्त केलं.
रिपब्लिकन आघाडी आणि बहुजन असंघटित कामगार युनियनच्या वतीनं आयोजित कामगार मेळाव्यात ॲडव्होकेट किशोर कांबळे बोलत होते. व्यासपीठावर advocate Krishnaji Dubey, advocate Gajanan Lasure, doctor Namdev Khobragade, doctor Audumbar Maske, आयोजक मनोज एकमल्ले, सायबण्णा तेगेळ्ळी, प्रतिभा एकमल्ले, प्राध्यापक सिद्धार्थ जाधव, रमेश सुरवसे, प्रमोद कांबळे यांची उपस्थिती होती. प्रारंभी सिद्धी एकमल्ले हिनं संविधान प्रास्ताविकेचं सामुदायिक वाचन केलं. मनोज एकमल्ले यांनी प्रास्ताविकेत असंघटित कामगारांच्या घटकांसाठी करत असलेल्या कामाचा आढावा घेतला.
आपण कामगार युनियन दोन हजार एकोणीसला रजिस्ट्रेशन केलेले आहे. तर त्या माध्यमातून आपण छोट्यातून काम सुरुवात करून आज आपण एवढ्या मोठ्या तुमच्या सहकार्यामुळे सर्वांच्या आज आपण एवढा मोठा कार्यक्रम घेत आहोत. तरी सांगायचं तर आमच्या योगदानामध्ये हे सर्व बसलेले लोक स्टेजवरती राहू द्या किंवा तुम्ही सर्व सर्वांच्या सहकार्यामुळे आम्ही आज इथपर्यंत आलो आहोत. आम्हाला जेव्हा काही अडचण येईल तेव्हा मध्ये काय थोडं हे झालं होतं तर सिद्धार्थ गायकवाड साहेब यांचं आम्हाला सिद्धार्थ जाधव सरांचं आम्हाला खूप सहकार्य झालं. सीता सावंत मामा असतील, भरतकुमार मोरे, आमचे साहेबांना तेकेळे, गणेश बुड्डू, आता काय सर्वांचे नाव घेतले पण तुम्ही सर्वजण आमच्यासाठी स्पेशलच आहात. अशा माध्यमातून आपण काम सुरू केलेलं आहे. आणि विशेष यामध्ये आमच्या कुटुंबाचा खूप मोठा आम्हाला सहकार्य लाभल्यामुळं म्हणजे आमचा छोटा मुलगा सहा महिन्याचा असल्यापासून आमच्या आईकडे, आमच्या भाऊजाईकडे असत होता. आमची मिसेस शंभर रुपयासाठी काम करत होती प्रणिती शिंदेकडे, पण तेही दिवस गेले आणि आज तुमच्या आशीर्वादामुळे आम्ही आज इथं आहेत.
यावेळी समाजात विविध क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या व्यक्तींचा सत्कार करण्यात आला. विडी कामगारांसाठी काम करणारे सायबण्णा तेगळ्ळी, भीम आर्मीच्या विशाखा उबाळे, जमाते इस्लामी संघटनेच्या नुसरत अफसर शेख, ज्योती रमेश कांबळे, पत्रकार भरतकुमार मोरे, पीएच डी प्राप्त प्राध्यापिका डॉक्टर अंजना गायकवाड, लोकसेवा आयोगात उल्लेखनीय यश मिळवलेल्या पूनम प्रदीप काटे, संतोष राऊतराव, कोंडण काकडे, प्रिया पवार, उद्योजिका शुभांगी गायकवाड, अर्चना पवार, रेश्मा मुल्ला, रूपराणी चौहान, कल्पना जगदाळे, बसवराज एकनाथ यांचा प्रमाणपत्र, शाल, श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमात सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयाच्या वतीनं कामगारांसाठी असलेल्या विविध योजनांची तसंच युनिटी स्मार्ट सिटीच्या वतीनं गृह प्रकल्पाबद्दल माहिती देण्यात आली. यावेळी ॲडव्होकेट नामदेव खोब्रागडे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
बाबासाहेबांनी जे कामगार कायदे आणि गोरगरिबांसाठी अन्न वस्त्र निवारा बाबासाहेबांनी सांगितलंय, सरकार त्याची अंमलबजावणी करत नाही. केली पाहिजे की नाही? केली पाहिजे ना?
बिडी कामगारांना पेन्शन मिळाली पाहिजे. आपण त्यासाठी आग्रही असलं पाहिजे आणि कंत्राटीकरण बंद झालं पाहिजे. प्रतिभाताई, कंत्राटीकरण बंद जर झालं तर इथल्या प्रत्येक महिलेला मोठा रोजगार मिळू शकतोय. आणि जाता जाता मी एवढंच सांगेल की येणाऱ्या काळामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला पेन्शन चालू केली, बाळंतपणी रजा चालू केली, आठ तासाची ड्युटी चालू केली. एवढंच नव्हे तर आपल्याला प्रॉव्हिडंट फंड सुद्धा मिळावा बाबासाहेबांनी चालू केलंय. आणि हे सरकार जे आता विद्यमान सरकार आहे, कोणी काही बोलो, परंतु त्यांनी हे सगळं बंद करण्याचं काम चालू केलेलं आहे.
तर जे सरकार आहे हे सरकार कंत्राटीकरणाच्या मागे लागलेलं आहे, याचा आम्ही निषेध करतो. कारण कंत्राटीकरणामध्ये काय आहे की जे कायद्याचं संरक्षण कवच आहे ते खूपच कमी दर्जाचं आहे. त्यापासून आम्हाला ज्या आमच्या वेलफेअर ऍक्टिव्हिटीज आहेत त्या मिळण्यामध्ये खूप अडचणी येतात. तर ह्या अडचणी दूर करण्यासाठी आपण संघटितपणे लढा देऊया. आपल्या सहकार्याची अपेक्षा आहे आम्हाला.
म्हणजे राज्यातलं जे सरकार आहे आणि केंद्रातलं जे सरकार आहे, समान किमान कायदा जो आहे तो राबवत नाही. व जे शिक्षण आहे, आपल्या मुलांना जे शिक्षण आहे ते शिक्षण या सरकारने नाकारलेलं आहे. त्यामुळं हे कामगार मेळावा आपण घेतलेला आहे. या ठिकाणी मी एवढं सांगू इच्छितो, तुम्हाला ज्या अडचणी असतील त्या अडचणी आमचे मनोज एकमल्ले साहेब व प्रतिभा एकमल्ले साहेब मॅडम यांच्या माध्यमातून सोडवल्या जातील. आम्ही सर्वजण मुंबई पुण्याला असतो. तुमच्या कुठल्याही अडीअडचणी, सरकार तुमचं काम करत नसेल, कलेक्टर तुमचं काम करत नसेल तर त्यांना फोन करायचा आहे आणि ते पॅन्थरच्या स्टाईलनं ते काम करून तुमच्या अडचणी सोडवतील.
टोटल दोन हजार चारशे चौसष्ट घरकुल आम्ही सध्या बांधत आहोत. येत्या तीन वर्षामध्ये डिसेंबर दोन हजार सत्तावीस पर्यंत या घरकुलचं काम पूर्ण होणार आहे. सध्या स्थिती आम्ही एकूण तीस बिल्डिंग पैकी आतापर्यंत आठ बिल्डिंगचं काम पूर्ण केलेलं आहे व सध्या आम्ही या गृह प्रकल्पासाठी बुकिंग सुरू केलेली आहे.
तर घराची किंमत एकत्रित या घराची किंमत एकूण बारा लाख रुपये आहे. त्यापैकी प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत तुम्हाला शासनाकडून, केंद्र व राज्य शासन यांच्याकडून एकूण अडीच लाख रुपये अनुदान याच्यामध्ये माफ होणार आहे. व दुसरा असं की जे काही बांधकाम कामगार वर्ग आहे त्या बांधकाम कामगार लोकांना आणखीन यामध्ये दोन लाख रुपये कमी होणार आहे.
कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आविष्कार गायकवाड, सागर एकमल्ले, नितीन होळकर, बाळासाहेब कांबळे, साहिल शेख, अमित कांबळे आदींनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापिका डॉक्टर अंजना गायकवाड यांनी, तर आभार प्रदर्शन संस्थेच्या प्रमुख प्रतिभा एकमल्ले यांनी केलं.
तर यामध्ये बऱ्याच महिलांना आपण नोंदणी करून दिलेली आहे, परत त्यांना पेट्या दिल्यात, कुणाला स्कॉलरशिपचे लाभ मिळवून दिले, कुणाला लग्नाचे लाभ, कुणाला शैक्षणिक लाभ असतील, कुणाला मैताचे लाभ, बरेच अशा महिला आहेत की आपण त्यांना सर्व लाभ मिळवून दिलेले आहेत. आणि आता नवीनच सुरुवात झालेली आपली जी योजना आहे सर्वांना माहित आहे, सर्व बांधकाम कामगारांना तीस गृहोपयोगी भांड्याचा संच मिळणार आहे. आणि जे पण काही इथून पुढच्या असंघटित कामगार क्षेत्रासाठी जे काही म्हणजे आता तुमच्यासाठी तर आम्ही काम करतच आहोत आणि असंच पुढेही मी तुमच्यासाठी काम करत राहणार आहे.